पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आपण आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, काय भावना आहेत आपल्या?
तारळे जिल्हा परिषदमधनं सर्वसाधारण महिला यासाठी आपण अर्ज भरलेला आहे. मिसेस रुपाली पाटील धैर्यशील, रुपाली धैर्यशील पाटील यांचा अर्ज त्या ठिकाणी भरलेला आहे. या भागाचा विकास ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीनं झालेला नाही असं माझ्यासारख्याला वाटतं. त्यामुळे तो विकास पर्यटकाचा असेल, रस्त्याचा असेल, भागाचा असेल, या सगळ्यांचा करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
आता गेले 2 महिने आपण प्रचार करताय, लोकांच्या गाठीभेटी घेताय, काय भावना आहेत लोकांच्या?
लोकांच्या सुद्धा अशाच पद्धतीची भावना आहे की गेली कित्येक वर्षे इलेक्शन पुढे गेलेली होती, त्याच्यामुळं ह्या भागाचा विकास खुंटलेला आहे ते म्हणलं तर चुकीचं होत नाही. आंब्यासारखा गगनबावडा असेल, आंबा असेल किंवा पन्हाळ्याचा तिकडचा भाग सुधारला गेला, पण आपला राधानगरी तालुका फार मागं पडलेला आहे आणि तो मागं पडलेला भाग पुढं नेण्यासाठी चांगल्या प्रकारचा विकास करण्यासाठी दळणवळणाचे रस्ते असतील किंवा शाळा असतील किंवा विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिक्षणाच्या पद्धतीनं असेल, हे सर्व करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज जिल्हा परिषदेच्या माध्यमातून फॉर्म पक्षाच्या मार्फत भरलेला आहे.
आता
खास करून महिलांसाठी मतदारसंघातून काय विजन असेल?
महिलांची आज बघितलं तर मेजॉरिटी जास्त आहे, 17,000 जवळजवळ 34,000 पैकी मतदान त्या ठिकाणी महिलांचं आहे आणि महिलांसाठी रोजगार मिळावा, महिलांसाठी संधी मिळावी, महिलांना सक्षमीकरण आणि स्वतःच्या पायावर उभारण्यासाठी वैयक्तिक ज्याला आपण उद्योग म्हणतात ते उद्योग सगळे आणण्याची भूमिका आमची यामध्ये आहे.
आता उमेदवारी अर्ज तर दाखल केला आहे, पण कोणत्या पक्षातून आपल्याला तिकीट मिळण्याची संभावना आहे?
आपण उमेदवारी अर्ज करताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट हे यांच्यातनं अर्ज आपण दाखल केलेला आहे, पक्षाकडे मागणी केलेली आहे, पक्ष आम्हाला नक्की न्याय देईल अशा पद्धतीची भावना आमची.
ओके, धन्यवाद साहेब.
ताज्या बातम्यांसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.